तर नमस्कार मित्रांनो, आज रक्षाबंधन आहे तरी पण आम्ही राखी बांधणार आहोत आज, कारण मलाही भावाकडे जाणं झालं नाही, भावालाही इकडे येणं झालं नाही, ह्यांना पण बहिणीकडे जाणं झालं नाही, बहिणीला पण इकडे येणं झालं नाही. तर त्या निमित्तानं अक्षरा गेली होती तिच्या आत्याकडं, तर हा ड्रेस आणलाय अक्षराला. कुणी आणला अक्षरा ड्रेस? आत्यानं आणलेला आहे ड्रेस. आहे आमचा दादू, दादूलाही राखी बांधले. आणि बघा अक्षरा आमची, तुम्हाला तर माहिती आहे अक्षरा दादू आहे ते. तर तुम्ही राखी बांधली का नाही? आम्ही आज बांधणार आहोत. तर दुसरा व्हिडिओ येईल. गप्प अक्षरा. तर आज राखी बांधणार आहे ते तो दुसरा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. आता थोडा वेळ लागणार, पण व्यवस्थित आम्ही व्हिडिओ बनवून पूर्ण सगळा व्हिडिओ झाल्यानंतर व्हिडिओ टाकणार आहे. तर व्हिडिओ बघायला विसरू नका. तर धन्यवाद. आणि आमच्या ब्लॉगमध्ये तुमचं खरंच खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ कसा वाटला कसा नाही ती कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बोल की अक्षरा काय तर अगं.